मित्रांनो, एक टक्क्यापेक्षा पण कमी यूट्यूबर्स तुम्हाला दाखवतील की ॲक्च्युली ए आयचा वापर करून तुम्ही तुमची स्वतःची वेबसाईट कशी तयार करू शकता. आजच्या आपण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे स्टार्टिंगपासून एंडपर्यंत ही जी मी वेबसाईट बनवली आहे ती तुम्ही पण कशी बनवू शकता. या वेबसाईटला बनवण्यासाठी आपण चार टूलचा वापर करणार आहे. Lovable dot dev, WordPress, Hostinger आणि चॅट जी पी टी. मित्रांनो, मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप आज दाखवीन की प्रत्येक टूलचा वापर करून आपण ही वेबसाईट कशी बनवू शकतो किंवा कशी तयार करू शकतो. मित्रांनो, आज आपण एक सिम्पल सिंगल टूल वेबसाईट बनवणार आहोत. सिंगल टूल म्हणजे आपण त्या वेबसाईटवरती एक टूल क्रिएट करून आपण ती वेबसाईट बनवणार आहोत. मी आज एक रँडम नर्म नंबर जनरेटर म्हणून एक वेबसाईट बनवणार आहे, ज्या वेबसाईटवरती बेसिकली एक टूल असेल ज्याच्यावरून एक रँडम आपण एक रेंज देऊ शकतो नंबर्सची, जसं की एक ते शंभर नंबर, आणि त्याच्यामधून ते जे टूल आहे ते रँडमली एक एक नंबर सिलेक्ट करेल. मित्रांनो, ही एक फक्त म्हणतो ना की एक टूल वेबसाईट आहे, म्हणजे जी एक नॉर्मली समजा तुम्ही हाऊझी खेळत असाल तर तुम्हाला ते हाऊझीचे नंबर जनरेट करण्यासाठी किंवा किंवा रँडमली तुम्हाला you know काही नंबर जनरेट करायचे असतील किंवा तुम्ही काही काही गेम खेळत असाल ज्याच्यामध्ये तुम्हाला दहा लोकांमध्ये किंवा वीस लोकांमध्ये एक एक नंबर करून त्या लोकांना तुम्हाला जर चूज करायचं असेल तर त्या प्रकारच्या जे छोटे मोठे जे ह्याचे वापर आहेत ना, त्यासाठी तुम्ही हे टूल वापरू शकता. मित्रांनो, हे टूल आज आपण जे बनवणार आहोत ते आपण पहिले बनवणार आहोत Lovableमध्ये. त्यानंतर मी तुम्हाला दाखवीन की WordPress कसा सेटअप करायचं, त्यासाठी आपल्याला मदत लागणार आहे Hostinger या वेब होस्टिंगची. त्याच्यानंतर मी तुम्हाला चॅट जी पी टीवरनं ह्या सगळ्या गोष्टी कशा एकत्रित आणायच्या आणि कशा आपल्याला कसा आपला वर्कफ्लो इझी करायचा हे मी तुम्हाला सगळं आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आपल्या ह्या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मला तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची बाब सांगायची आहे, ती म्हणजे तुम्ही यूट्यूबवरती बरेच असे व्हिडिओ बघाल ज्याच्यावरती लोकं तुम्हाला फ्री गोष्टींचं किंवा फ्रीमध्ये लाखो रुपये कमवा ह्याचं आमिष दाखवून प्रयत्न करतील. मित्रांनो, या आमिषांना भुलू नका. मला सांगायचं जर तुम्हाला झालं तर या जगात फ्रीमध्ये काहीच मिळत नाही मित्रांनो. There is no free cake in this world. आज आपण जी वेबसाईट बिल्डिंगची जी प्रक्रिया मी तुम्हाला दाखवणार आहे यासाठी तुम्हाला थोडेफार थोडे फार पैसे हे मोजावेच लागणार आहेत, पण तुम्हाला त्यातून हे पण कळून येईल मित्रांनो की आजकाल ह्या गोष्टी बनवणं किती सोपं झालं आहे. थोड्याशा पैशामध्ये आपण थोडेसे पैसे टाकून ह्या गोष्टी आपण कशा बनवू शकतो ह्याचा ह्याचा तुम्हाला एक अंदाज येण्यासाठी म्हणून मी हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी बनवतो आहे. मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपला जो व्हिडिओ आहे तो मी तीन स्टेपमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. पहिल्या स्टेपमध्ये आपण बघणार आहोत की Lovable dot devचा वापर करून आपण आपला जो टूल आहे तो कसा बनवू शकतो.
त्याच्यानंतर दुसऱ्या स्टेपवरती आपण बोलूया, आपण बघूया की तुम्ही Hostingerचा प्लॅन घेऊन किंवा Hostinger सेटअप करून तुम्ही तुमचं WordPressची वेबसाईट कशी बनवू शकता. आणि तिसऱ्या स्टेपमध्ये आपण बघणार आहोत की WordPressचा वापर करून ॲक्च्युली तुम्ही तुमची वेबसाईट जी आपण जी टूल वेबसाईट आपण बनवणार आहोत ती WordPressचा वापर करून तुम्ही कशी बनवू शकता. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण का एक पण स्टेप जर तुमच्याकडून मिस झाली तर ही हा ही वेबसाईट बनवणं थोडंसं अवघड जाऊ शकतं तुमच्यासाठी. तर वेळ न घालवता आपण सगळ्यात पहिले जाऊया चॅट जी पी टीवरती. मित्रांनो, चॅट जी पी टीला मी ही एक प्रॉम्प्ट दिली आहे की मी तिला सा त्याला सांगितलं आहे की मला ही अशी अशी एक टूलची वेबसाईट बनवायची आहे. मी त्याला सगळे डिटेल दिले आहेत. मी तुम्हाला हवे असेल तर ही जी प्रॉम्प्ट आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईन, तर तुम्हाला पण त्याच्याच त्याच्यामध्ये काही बदल करून जर तुम्हाला वापरायची असेल तर तुम्ही ती वापरू शकता. पण थोडक्यात मित्रांनो, मी त्याला सांगितलं की मला ही रँडम नंबर जनरेटरच्या एक टूल बनवायचं आहे. मला हे टूल WordPressमध्ये वापरायचं आहे, त्यामुळे मला त्याच्यामध्ये काहीही दुसऱ्या प्रकारचं कुठलंही टेक्स्ट किंवा बाकी काही नको आहे. मला एक सिम्पल नॉर्मल जे टूल आहे ते बनवून पाहिजे. मी आता इथे त्याला क्लिक करतो आणि त्याला सांगतो की ब बनवायला. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, चॅट जी पी टीनी आपल्याला ही अख्खीच्या अख्खी प्रॉम्प्ट जिकडे आहे ती लिहून दिली आहे. आपण या प्रॉम्प्टचा वापर करून ह्या प्रॉम्प्टला कॉपी करून मी आता जातो आपल्या Lovable dot dev. मित्रांनो, मी या सगळ्या ज्या वेबसाईट आहेत त्यांच्या लिंक खालती डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे, त्यामुळे तुम्हाला जेव्हा पण कधी याचा प प वापर करून तुम्हाला तुमची स्वतःची वेबसाईट बनवायची असेल तुम्ही त्या लिंकवरती क्लिक करून जाऊ शकता. तर मित्रांनो, हा आहे आपला Lovable dot devचा प्लॅटफॉर्म. मी Lovable dot devवरती एक व्हिडिओ आधीच बनवला होता, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला बेसिक्स दाखवले होते की Lovable dot dev कसं काम करतं. मी तो व्हिडिओ इथे वरती पिन करून ठेवतोय. जर तुम्हाला डिटेलमध्ये शिकायचं असेल की Lovable dot dev कसं वापरायचं किंवा त्याचे बेसिक्स वगैरे काय आहेत तर तुम्ही तो व्हिडिओ जाऊन बघू शकता. पण सध्या मित्रांनो, ही जी चॅट जी पी टीची प्रॉम्प्ट आहे ती मी आता इथे पेस्ट करणार आहे आणि पेस्ट झाल्यानंतर मी त्याला ती प्रॉम्प्ट रन करणार आहे. जसं मी प्रॉम्प्ट रन करीन तुम्ही बघाल की Lovable dot dev ते जे तो जे टूल आहे ते बनवायला तो सुरुवात करेल. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडे की Lovable dot devनी ते ॲप तर बनवलं आहे आपलं, फक्त इथे काही त्याला थोडेफार एरर येत आहेत, त्यामुळे आपला ॲप आता सध्या दिसत नाही आहे. पण त्या ह्याच्यामध्ये पण तुम्हाला खाली ते लवेबलमध्ये ऑप्शन दिसेल ट्राय टू फिक्स नावाचा, त्याच्यावरती तुम्ही क्लिक करा तर Lovable dot dev जे आहे तो स्वतःच ते सगळे जे एरर असतात ते सगळे सॉर्ट करेल, ते सगळे सॉल्व करेल आणि तुम्हाला तुमचं जे टूल आहे ते ओपन करून देईल.
तर तुम्ही ते बघू शकता मित्रांनो, त्यांनी हे जे टूल आहे ते टूल त्यांनी आता क्रिएट केलं आहे. आपण एक नंबर किंवा हे करून आपण चेक करू शकतो. जसं मी आता जनरेटवरती क्लिक केलं की तुम्हाला दिसेल त्यांनी एक नंबर जनरेट केला. परत एकदा आपण क्लिक केलं तर तो रँडम अजून एक नंबर जनरेट करेल. परत त्यांनी क्लिक केलं की तो अजून एक रँडम जनरेट करेल. तो असं तुम्ही फक्त एकदा टेस्ट करून बघा की जे ते जे टूल आहे ते व्यवस्थित काम करतंय का नाही. आपल्या टूलमध्ये जितके काही बटन्स असतील किंवा जितके काही फंक्शनॅलिटीज असतील त्या एकदा सगळ्या चेक करणार करायला अजिबात विसरू नका मित्रांनो, कारण का हे खूप खूप गरजेची गोष्ट आहे. कारण का जर प परत जाऊन जर समजा की तुमच्या त्या ॲपमध्ये काही ग्लिचेस असतील किंवा काही खराबी असेल तर ते ॲप मे बी रन करणं बंद होऊ शकतं. त्यामुळे तुमचं ॲप एकदा त्यांनी बनवलं की ते पूर्ण एकदा चेक करायला अजिबात विसरू नका. आता मी इथे थोडंसं काय करणार ना मित्रांनो, थोडंसं त्याला जे आपले बटन्स वगैरे आहेत ना त्याच्यामध्ये मी थोडेसे त्याला चेंजेस करायला सांगणार आहे, काही एडिट करायला सांगणार आहे. त्यामुळे मी खालती ते त्याला प्रॉम्प्ट देतोय की मला हे जे काही बटन्सचे एलिमेंट्स आहेत ना त्याच्यामध्ये थोडंसं एक ग्रेडियंट किंवा एक थोडंसं कलर पॉप व्हावा, थोडंसं काहीतरी असं ॲनिमेशन दिसावं असं मला पाहिजे, अशी मी त्याला तिकडे कमांड देतो आता. तर इथे मित्रांनो तुम्ही बघू शकता त्यांनी ते एडिट्स केले आहेत आणि आता आपलं हे जे टूल आहे ते जरा थोडंसं काय थोडंसं वेगळं दिसतंय, म्हणजे तुम्ही बटन्स थोडेसे चेंज झालेत किंवा काय. तर तुम्ही असे एडिट्स लवेबलला सांगून कु-, क-, क-, कुठल्याही प्रकारचे तुम्हाला जे काही एडिट करायचे, तुम्हाला जे जर काही थोडेफार चेंजेस करायचे असतील तुम्ही त्या सगळ्या गोष्टी लवेबलला सांगून त्या आपल्या प्रॉम्प्टला, त्या आपल्या मेसेज बॉक्समध्ये त्याला प्रॉम्प्ट देऊन तुम्हाला जसे हवे तसे तुम्ही ते चेंजेस करू शकता. तर मित्रांनो हे आपलं जे टूल आहे ते आता तयार झालं आहे. मित्रांनो ही पुढची जी स्टेप आहे ही अत्यंत महत्त्वाची स्टेप आहे, त्यामुळे न चुकता ही स्टेप परत परत बघा. जर तुम्हाला कन्फ्युजिंग वाटत असेल तर परत पुन्हा जाऊन रिवाइंड करून परत बघा, पण ही जी स्टेप आहे ही अत्यंत महत्त्वाची स्टेप आहे. या स्टेपमध्ये मित्रांनो आपण तुम्हाला इथे पब्लिशचं कोपऱ्यामध्ये बटन दिसत असेल, त्या पब्लिशच्या बटनवरती आपण क्लिक करणार आहोत. तुम्ही खाली बघाल तुमच्या एका तुमच्या त्या ॲपची एक लवेबलच्या डोमेनवरती एक यू आर एल क्रिएट झाली असेल. महत्त्वाचा मुद्दा इकडे हा आहे मित्रांनो की आपण WordPressकडे जाण्याच्या आधी तुम्हाला एक गोष्ट करायची आहे की हे जे ॲप आहे ते खालती पब्लिश बटनवर बटनवरती क्लिक करून हे ॲप आपल्याला आधी पब्लिश करायचं आहे. तुम्ही हे ॲप पब्लिश केलं की तुम्हाला ती जी वरती यू आर एल मी तुम्हाला मगाशी दाखवलेली ती यू आर एल आपल्याला कॉपी करून घ्यायची आहे. तुम्ही जसं बघाल तुम्हाला इथे ती यू आर एल दिसेल, ही यू आर एल कॉपी करून ठेवा. आपल्याला या यू आर एलचा नंतर खूप जास्त वापर करायचा आहे. तर आता आपली ही जी लवेबलची आपली ही जी लवेबलची स्टेप होती ही इथे संपली आहे मित्रांनो. आता आपण पुढे जाऊया आणि बघूया Hostinger हे बेसिकली काय आहे आणि आपण ह्याच्यावरून आपलं, आपलं स्वतःचं वेब होस्टिंग आणि स्वतःचं डोमेन हे आपण कसं घेऊ शकतो ते.
तर मी जसं तुम्हाला आधी सांगितलेलं की आपण आपल्या वेबसाईटला होस्ट करण्यासाठी आणि आपलं डोमेन विकत घेण्यासाठी, ज्या डोमेनवरती आपण ही वेबसाईट लाईव्ह घेणार आहोत त्यासाठी आपण वापरणार आहोत Hostinger. मित्रांनो, Hostinger हे आजच्या ह्याच्यामध्ये खूप प्रचलित असणारं असं एक जे आपलं जे होस्टिंगचं प, प, माध्यम आहे. ह्याच्यावरती मित्रांनो आपण आपल्या वेबसाईट ज्या आहेत त्या होस्ट करू शकतो आणि डोमेन विकत घेऊ शकतो. मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो की ह्याचे जे काही प्लॅन्स वगैरे आहेत ते क कसे आहेत आणि आपण कशा प्रकारे ते प्लॅन्स घेऊ शकतो. तुम्ही खाली बघाल मित्रांनो, इथे तुम्हाला तीन ऑप्शन आहेत. एक स्टार्टर आहे, एक ग्रोथ प्लस ए आय आहे आणि एक स्केल प्लस ए आय. तुम्ही जसे जसे त्याचे प प मंथ्स वाढवत जाल तितक्या स्व स्वस्त ते तुम्हाला मिळत राहील. जसं तुम्ही ते बघू शकता मित्रांनो, हे तीन ते चार डॉलर प तीन ते पाच डॉलर सॉरी महिन्याच्या प you know किमतीमध्ये तुम्ही हे Hostinger घेऊ शकता. मी याची लिंक खालती तुम्हाला देईनच, पण तुम्ही बघू शकता की याच्यामध्ये काय काय तुम्हाला मिळेल. ह्याच्यामध्ये तुम्हाला ए आयचे काय काय मिळतात, ऑप्शन्स मिळतात. त्याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही एकसाथ पन्नास वेबसाईट बनवू शकता. तुमच्या वेबसाईटवरती तुम्ही महिन्याला जवळजवळ एक लाखपर्यंतचा जो ट्रॅफिक आहे किंवा जो एक लाख रुपये पर एक लाखपर्यंत जे you users आहेत तेवढे ते तुम्ही युजर तुमच्या त्या वेबसाईट्सवरती ह्या प्राईजमध्ये आणू शकता. तर मित्रांनो, आपण आता मी तुम्हाला ह्याच्यामध्ये प स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे की होस्टिंगवरती जो मी तुम्हाला प्लॅन दाखवला, मी तुम्हाला रेकमेंड करीन की तुम्ही ग्रोथ प्लस ए आय हा प्लॅन घ्या, कारण का त्याच्यामध्ये आपल्याला ज्या बऱ्याचशा काही गोष्टी ज्या लागणार आहेत पुढे जाऊन, पण एकच वेबसाईट नाही तर तुम्ही याच्यामध्ये मल्टिपल अजून वेबसाईट पण क्रिएट करू शकता. आणि जो तुम्हाला एक नॉर्मली म्हणतो ना आपण की किती युजर तुम्ही एक एका वेळेस तुमच्या वेबसाईटवरती आणू शकता, ह्याच्यासाठी ग्रोथ प्लस ए आय हा प्लॅन खूप म्हणतो ना आपण महत्त्वाचा आहे. तर मी तुम्हाला दाखवतो आता स्टेप बाय स्टेप की तुम्ही कसा तो प्लॅन परचेस करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही त्या ग्रोथ प्लस ए आयवरती क्लिक केलं की तुम्हाला ही एक लिंक ओपन झालेली दिसेल. त्याच्यामध्ये तुम्हाला त्यांनी दाखवलं असेल की बिझनेस वेब होस्टिंग आणि त्याचे काय काय, किती चोवीस महिन्याचे किती पैसे आहेत, म्हणजे दोन वर्षाचे किती पैसे किंवा चार वर्षाचे. तुम्ही जितकं जास्त त्याचा तो प्लॅन घ्याल तितकं तुम्हाला ते स्वस्तामध्ये होऊन जाईल. पण इकडे तुम्ही असा विचार करून चाला की की जवळजवळ तुम्हाला एक जो प्लॅन आहे तो जवळजवळ तुम्हाला एक आठ ते दहा हजारामध्ये दोन वर्षासाठीचा मिळू शकतो, ज्याच्यामध्ये तुम्ही पन्नास प्लस वेबसाईट क्रिएट करू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही you know त्यांच्या त्यांच्या ए आयचा वापर करून पण तुम्ही तुमच्या वेबसाईट बनवू शकता. आणि असे बरेच काही त्याच्यामध्ये अजून ऑप्शन्स आहेत किंवा फीचर्स आहेत जे तुम्ही एकदम म्हणजे ना ते तुम्ही जे जे तुम्ही जाऊन तिकडे बघू शकता. पण आपल्या या एक्झाम्पलसाठी मित्रांनो मी जे आहे तो चोवीस मन महिन्याचा म्हणजे दोन वर्षाचा जो कालावधी आहे त्याचा मी ते होस्टिंग प्लॅन विकत घेणार आहे. जर तुम्ही मेक प्ले पेमेंट केलं की तुम्हाला इथे मेक पेमेंटची विंडो ओपन होताना दिसेल. ठीक आहे. त्यानंतर आपण तुम्हाला इथे तुमचं क्रेडिट कार्ड पण टाकायला लागेल. मित्रांनो, तुम्ही क्रेडिट कार्ड टाकून कंप्लीट पेमेंट केलं की तुम्हाला त्याच्यामध्ये तुमचं जे पेमेंट कंप्लीट आहे कंप्लीट झालं आहे त्याची तुम्हाला नोटिफिकेशन येईल. नंतर तुम्ही त्याच्यानंतर कंटिन्यूवरती क्लिक करू शकता. कंटिन्यूवरती मित्रांनो तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला आता तो एक तुमचं होस्टिंगरचं सेटअप करायला सांगेल. आता आपण आपण स्वतःसाठी एक वेबसाईट बनवतोय, त्यामुळे आपण मायसेल्फ म्हणून तो ऑप्शन क्लिक करूया. त्यानंतर आपल्याला क नवीन वेबसाईट क्रिएट करायची आहे, आपल्याला कुठे मायग्रेट किंवा आपण कोणासाठी दुसऱ्यासाठी करत नाही आहे, त्यामुळे आपण क्रिएट वेबसाईटवरती क्लिक करून परत नेक्स्टच्या बटनवरती क्लिक करूया. इथे आप तुम्हाला मित्रांनो दोन ऑप्शन दिसतील. आपण Hostinger web builder website builder हे मी एका नवीन you know व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवीन, पण सध्या आपल्याला WordPress या ऑप्शनची गरज आहे. आपण WordPressवरती क्लिक करूया आणि परत नेक्स्ट बटन दाबूया. त्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला काही तुमचे एक स्वतःचं लॉग इन I D आणि पासवर्ड क्रिएट करायला सांगेल सांगतील. हे लॉग इन I D आणि पासवर्ड तुम्हाला WordPressसाठी खूप I mean WordPressसाठी लागणार आहे. त्यामुळे तुम्ही इथे जेव्हा तुमचा पासवर्ड आणि हे तयार कराल की मेक शुअर करा की तुम्ही पासवर्ड कुठेतरी न नमूद करून ठेवाल, जेणेकरून तुम्ही तो विसरणार नाही. प तर आपण इथे आता आपला पासवर्ड क्रिएट करूया. मी एक माझा स्वतःचा पासवर्ड क्रिएट करतो इथे आणि पासवर्ड आपला क्रिएट करून झाला की आपण हे करूया, नेक्स्ट या बटनवरती क्लिक करूया. पुढे जाऊन मित्रांनो आता तुम्हाला परत दोन ऑप्शन देईल. तो तुम्हाला विचारेल create a website with A I किंवा pre built website and themes. तर सध्या आपल्याला ए आयबद्दल ए आयवरून वेबसाईट नाही क्रिएट करायची, आपण क्रिएट करूया pre built website and themes. हेच आपण हा ऑप्शन जो आहे तो सिलेक्ट करूया. मित्रांनो तो ऑप्शन सिलेक्ट झाल्यानंतर आपल्याला परत आता इथे दाखवतील की काही थीम्स आणि you know काही त्यांचे जे ऑप्शन्स आहेत दाखवतील. आपण सध्या ह्याच्यामधले तुम्ही ते खाली चेक करू शकता, तुम्हाला जर कुठली थीम किंवा इकडचा कुठलं थीम तुम्हाला जर आवडत असेल तुम्ही ती सिलेक्ट करू शकता. पण मी सध्या इथे खाली देणार आहे की यूज अ थीम इन्स्टेड, जे जे जेणेकरून मी जे WordPressच्या थीम आहेत ते आपण यूज करणार आहोत. तर मी आता इथे अशीच एक रँडमली कुठली पण थीम सिलेक्ट केली आहे आणि आपण त्याला परत नेक्स्ट म्हणून. तर हे मित्रांनो काही प्लगइन्स आहेत. प्लगइन्स आपल्याला खूप कामाचे असतात, खूप उपयोगी असतात. त्यामुळे मी आता इथे जे ऑलरेडी सिलेक्टेड आहेत ते मी तसेच ठेव ठेवीन आणि बाकीचे आपण प्लगइन्स नंतर डाउनलोड करूच्या. पण आता आपण परत नेक्स्टवरती जाऊन आता ही स्टेप मित्रांनो खूप महत्त्वाची आहे. या स्टेपमध्ये आपण आपलं डोमेन नेम विकत घेणार आहोत. तर मित्रांनो थोडक्यात डोमेन नेम म्हणजे काय, तर आपण आपल्या आपल्याला आपल्या वेबसाईटचा ला काय डोमेन द्यायचं आहे किंवा काय नाव द्यायचं आहे, आपण त्या नावाचं डोमेन आपण ह्या स्क्रीनवरून आता विकत घेणार आहोत. तर मी आता जसं आपण बनवलं की मी आपण बनवलं random number you know random number generator म्हणून आपण टूल बनवलं आहे. तर मी त्याच टूलच्या नावाने बघूया आपल्याला आपल्याकडे काही डोमेन अवेलेबल आहे का. तर मी जसं ते सेक टाईप केलं रँडम नंबर जनरेटर, तर तो मला आता खाली इथे काही ऑप्शन दाखवेल. मित्रांनो, आता या ऑप्शनमधून मी काय केलं आहे की मी या ऑप्शनमधून मला आवडलं random generator random number generator dot in, तर मी आता ते वेबसाईटचं डोमेन आपल्या या वेबसाईटसाठी घेतो आहे. तर मी ते डोमेन आता सिलेक्ट केलं आणि आता आपण परत त्याच्यावरती क्लिक करूया. प तुम्ही बघू शकाल इथे random number generator dot in. त्यानंतर आपण क्लिक करूया आता नेक्स्टवरती. आपण आता या पुढच्या याच्यामध्ये परत तो थोडेसे काही डिटेल विचारेल की कुठे आहे तुमचं, जर तुमचा बिझनेस आहे किंवा तुम्ही स्वतः तर तुम्ही कुठे लोकेटेड आहात, काय आहात. तर इथे मी सगळी माझी इन्फॉर्मेशन टाकून परत येतो. आपण मग बघूया की पुढच्या गोष्टी कशा सेट करायच्या आहेत ते. तर मित्रांनो, इथे आता आपलं डोमेन रजिस्टर होताना तुम्हाला दिसतंय. मी सगळ्या डिटेल्स त्याच्यामध्ये टाकल्या. इथे तो काही कंट्री असेल, आपलं काही असंच रँडमली याचा काही एवढा ह्याच्याने काही फरक पडत नाही, पण तुम्ही स स एक इंडिया सिलेक्ट करू शकता. आपण करूया. त्यानंतर आपण परत नेक्स्टवरती जाऊया आणि आता तो तुम्ही बघू शकाल की तो जो WordPress जो आपल्याला लागणार आहे, ज्याच्यावरती आपण वेबसाईट बिल्ड करणार आहोत, ते WordPress तो इथे आता डाउनलोड करेल, इथे तो इन्स्टॉल करेल आणि इन्स्टॉल झाल्यानंतर तो तुम्हाला तुमच्या WordPressच्या डॅशबोर्डवरती घेऊन जाईल. तुम्ही बघाल मित्रांनो, इकडे तुम्हाला हा WordPressचा डॅशबोर्ड दिसतो आहे. तर मित्रांनो, पुढे जायच्या आधी मी तुम्हाला एक गोष्ट इथे सांगू इच्छितो की आपण हा व्हिडिओ मला जास्त खूप ताणायचा नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला इकडे स्टेप बाय स्टेप WordPressवरती कशी वेबसाईट बनवायची हे नाही दाखवणार आहे, कारण का या व्हिडिओचा मुद्दा आहे की आपण ए आयचा वापर वापर करून Lovable dot डेववरती आपण आपलं एक टूल बनवून हे आपण WordPressवरती कसं लाईव्ह घेऊ शकतो. त्यामुळे तुम्ही माझी वेबसाईट पण जी मी तुम्हाला आधी दाखवली आहे, तुम्ही बघाल ती काय मी खूप खूप काही जास्त प चांगली अशी बनवली नाही आहे. मी एक नॉर्मल वेबसाईट बनवली आहे फक्त टेक्स्ट आणि आपल्या टूलमधून, कारण का जेणेकरून मी तुम्हाला जो मेन आपला मुद्दा आहे की आपण ए आयचा वापर करून कसं कसं काय काय करू शकतो, कशा गोष्टी करू शकतो, कसे टूल्स बनवू शकतो आणि ते आपण स्वस्तच्या स्वस्त ऑप्शनमध्ये कसे लाईव्ह आणू शकतो. त्यामुळे मी ह्याच्या पुढे तुम्हाला जो हे असणार आहे ते आपण एकदम व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हणतो ना, आपलं जे WordPressची जी मी सेटअप केला आहे तो मी स्टेप बाय स्टेप नाही दाखवणार आहे, पण तुम्हाला जर तो त्यावरती त्याच्यावरतीही जर व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, आपण त्याच्यावरती पण एक डिटेल व्हिडिओ बनवूया. पण आत्ता सध्या तुम्हाला जर माहिती करून घ्यायचं असेल की कसं वे WordPressवरती सेटअप करायचा, तर यूट्यूबवरती खूप सारे असे व्हिडिओ अवेलेबल आहेत जे तुम्ही बघून त्याच्याप्रमाणे तुम्ही WordPress सेट करू शकता. बट सध्या आता मित्रांनो आपण डायरेक्ट जाऊया की जर की वेबसाईट क्रिएट करताना हे जे आपलं टूल आहे ते टूल आपण ह्याच्यामध्ये कसं इंटिग्रेट करू शकतो ते. तर आपल्याला हे जे आपलं टूल होतं जे आपण Lovable dot डेववरती बनवलेलं, हे WordPressमध्ये टाकण्यासाठी मित्रांनो आपल्याला एक प्लगइन डाउनलोड करायला लागेल. आपण इथे खाली ॲड प्लगइनवरती जाऊ शकतो. खाली प्लगइनचा ऑप्शन आहे, तिकडे जाऊन ॲड प्लगइनवरती आपण क्लिक करूया. त्यानंतर आपली ही प्लगइन्सची प्लगइन्सची जी पेज आहे ते ओपन होईल. त्याच्यामध्ये आपल्याला सिलेक्ट करायचं आहे I frame. तुम्ही त्याच्यामध्ये I frame search करा आणि खालती येऊन तुम्हाला त्याच्यामध्ये एक ऑप्शन दिसेल की custom I frame for Elementor. हा जो मी तुम्हाला ऑप्शन दाखवते स्क्रीनवरती, या ऑप्शनला आपण आता इन्स्टॉल करूया. या प्लगइनला आपण आता इन्स्टॉल करूया. आता हे प्लगइन इन्स्टॉल होईल मित्रांनो, की हे प्लगइन इन्स्टॉल झालं की त्याच्यानंतर आपण परत त्याला ॲक्टिवेट करूया. आता मित्रांनो प्लगइन ॲक्टिवेट झाल्यानंतर आपण जाऊया आपल्या परत पेजमध्ये, जे आपण पेज बिल्ड करतोय ते. त्यानंतर आपण एडिट विथ एलिमेंटर करूया. आता जी आपण वेबसाईट बिल्ड करत होतो ती वेबसाईट आपली इथे ओपन होईल. मी तुम्हाला हे तुम्ही बघू शकता इथे हे आपण मी असे जे स्टार्टिंगला जे लेआउट करताना केलेली, पण इकडे तुम्हाला आता आल्यावरती आपल्याला प्लसमध्ये क्लिक करून इथे टाकायचं आहे I frame. तुम्ही बघू शकता इथे झालं कस्टम I frame. He custom I frame आपण इथे टाकूया. जसं तुम्ही आता ही ओपन कराल तुम्हाला इथे ऑप्शन दिसेल की सोर्स you R L टाकायला. तर Lovableची जी आपण पब्लिश केलेली वेबसाईट होती ती वेबसाईट तुम्ही इकडनं कॉपी करा आणि आपण आपल्या वेबसाईटवरती जाऊन जे तिथे त्यांनी सोर्स you R L सांगितले तिथे ती आपण पेस्ट करूया. आता पेस्ट केल्यावरती तुम्ही बघाल मित्रांनो की जे टूल आपण Lovableमध्ये बनवलेलं तेच टूल इथे आता तुमचं समोर आहे. तुमच्या तुम्हाला फक्त ती यू आर एल जी आहे ती जे आपण I frame हे जे प्लगइन डाउनलोड केलं त्याच्यामध्ये आपण एलिमेंटरमध्ये जाऊन ते सिलेक्ट करून त्याच्या सोर्स you R एलमध्ये आपल्याला ती यू आर एल टाकायची आहे. आता मी इथे त्याचा टेस्ट पण करतोय की वेगवेगळे जे आपले you know devices आहेत, जसं मोबाईल झालं किंवा टॅबलेट झालं किंवा डेस्कटॉप झालं, ह्याच्यामध्ये हे कसं आपलं ॲप जे आहे किंवा जी आपली वेबसाईट आहे ती कशी दिसते. तर थोडेफार तुम्हाला इथे मोबाईलसाठी बदल करायला लागतील मित्रांनो. पण जसं मी तुम्हाला आधी सांगितलेलं की मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये आपण इनडेप्थमध्ये जाऊन हे नाही बघणार आहोत की क आपण WordPressचा WordPressवरती कशी वेबसाईट बनवायची. पण तर थोडक्यात सांगायचा मुद्दा मित्रांनो हा होता की आपण बघितलं ह्याच्यामध्ये आपण क क काय काय प्रकारे करू शकतो. तुमच्याकडे जितका वेळ असेल, तुम्हाला जितक्या अजून त्याच्यामध्ये डिटेल्स टाकायच्या असतील तितक्या तुम्ही त्या डिटेल्स टाकू शकता. तुम्ही एक प्रॉपर चांगली दिसणारी एक म्हणतो ना की एकदम चांगल्या डिझाईनची वेबसाईट पण क्रिएट करू शकता, जेणेकरून तुमचे जे चान्सेस आहेत ते हे करायचे, म्हणजे आपली वेबसाईट जी जी स म्हणजे ना सक्सेसफुल होण्याचे चान्सेस पण खूप जास्त वाढू शकतील. मी या व्हिडिओसाठी तुम्हाला एकदम थोडक्यात मित्रांनो ही माहिती दिली आहे, पण जर तुम्हाला अजून जर काही वेबसाईट्सबद्दल माहिती जाणून घ्यायची असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला त्याबद्दल पण एक व्हिडिओ म्हणून आपण त्याच्यामध्ये डिटेलमध्ये चर्चा करू शकतो. मित्रांनो, तर पुन्हा एकदा मी तुम्हाला आपली तयार झालेली ही वेबसाईट इथे दाखवतो की आपण ह्या ज्या सगळ्या स्टेप घेतलेल्या त्याच्यावरून आपण ही वेबसाईट इकडे तयार केली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आजचा आवडला असेल तर मला नक्की सांगा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण अजून ह्याच्या मध्ये पण भरपूर काही व्हेरिएशन्स आणि भरपूर काही अशा वेबसाईट्स घेऊन येणार आहोत. आपण पुढच्या टॉपिकमध्ये आपण एका प प विशिष्ट म्हणतो ना ए आयच्या टूलबद्दल बोलणार आहोत, जे मी तुम्हाला इन डेप्थ दाखवणार आहे की ते टूल कसं वापरायचं आणि त्याचा वापर कसा करायचा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. आजच्यासाठी इथेच थांबूया. धन्यवाद.